नमस्कार. सुभेदारांच्या घरात पोलीस आल्यामुळे प्रिया परत एकदा स्वतःची चाल खेळत असते. त्यावेळेला प्रतापराव प्रियाला म्हणतात, तन्वी पुरे कर आता. खरंच तन्वी, तुझ्या वागण्याचा खूप कंटाळा आला. खरं सांगायचं तर तू का सुधारत नाहीस? का प्रत्येक वेळेला आम्हाला सगळ्यांना तोंड घशी पाडतेस? अर्जुनने स्वतः मधुभाऊंना अटक होण्यापूर्वीच जामीन मिळवला ना, तरीसुद्धा तुझी त्याबद्दल तक्रार आहेच. अगं असं वागून तुला काय मिळतंय तूच सांग ना. तेव्हा प्रिया बोलते, बाबा आपण एका गुन्हेगाराला घरात ठेवतोय. अहो खुनी माणूस आहे तो, खुनी. त्या खुनी माणसाला घरातून धक्के मारून बाहेर काढा. तेव्हा मात्र प्रतापराव बोलतात, पुरे तन्वी पुरे. त्यावेळेला सायली बोलते, लाज नाही का गं वाटत तुला? सकाळी एवढं सगळं झालं तरीसुद्धा तुझं जे वागणं आहे ते चुकीचं आहे. आणखीन एक गोष्ट शेवटची लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा तू माझ्या माणसांच्या वाटेला जायचं नाही. हे किती वेळा सांगायचं? त्यावेळेला प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया खूपच चिडचिड करत असते. तेवढ्यात अश्विन बोलतो, तन्वी तू गप्प बस. मुळात तुला या गोष्टीमध्ये पडायची गरजच नाही. तन्वी तुझा काय प्रॉब्लेम आहे? आणि तसंही दादांनी त्यांना जामीन दिलाय ना मिळून, त्यामुळे तू गप्पच बसलीस तर बरं होईल. तेव्हा सायली बोलते, ऐकलं नाहीस का तुझ्या नवऱ्यानी काय सांगितलं? ऐक ते. तू या गोष्टीमध्ये लक्ष देऊ नकोस तन्वी, कारण काहीही फायदा होणार नाही. तू कितीही लक्ष दिलंस आणि तू कितीही आम्हाला सांगितलंस मधुभाऊ खुनी आहे, त्यांच्यावरती नको नको ते आरोप केलेस, तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, कितीही काही झालं तरीसुद्धा मधुभाऊ या घरातून कुठेही जाणार नाहीत आणि तू मधुभाऊंना या घरातून बाहेर काढण्यास यशस्वी होणार नाहीस. त्यामुळे तुला काय प्रयत्न करायचे आहेत ते कर, पण एकच सांगेन, जास्त माझ्या वाटेला जाऊ नकोस. तेवढ्यात सायली मधुभाऊंना घेऊन तिथून जात असते. तेवढ्यात प्रिया मोठ्याने बोलते, किती किती दिवस या खुनी माणसाला घरात ठेवणार आहेस? अगं तुझ्यामुळे आम्हाला नको नको त्या प्रसंगांना सामोरं जावं लागतंय. काय मधुकर पाटील, तुम्हाला सुद्धा लाज नाही का वाटत? अहो लेकीच्या घरात पडून आहात, जरा तरी विचार करा तुम्ही. त्यावेळेला मधुकर पाटील बोलतात, एक मिनिट तन्वी, तू तर या गोष्टीत काहीच बोलायची गरज नाही. मी माझ्या लेकीच्या घरी आहे, तिने मला इथे आणलंय, त्यामुळे प्रश्नच येत नाही.
आणि खरं सांगायचं तर मी कायमचा इथे नाहीच. आणि पूर्णाजी, कल्पनाताई, तुम्हाला माझा काही त्रास आहे का? खरं तर मी तुमच्या कोणत्याच गोष्टीमध्ये पडत नाही. मी साधं जेवायलासुद्धा तुमच्यात सहभागी होत नाही. मी आपल्या आपल्या बेडरूममध्येच बसलेला असतो. प्लीज तुम्ही असा विचार नका ना करू. तेव्हा लगेच कल्पना बोलते, मधुभाऊ प्लीज तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. मधुभाऊ तुम्हाला वाईट वाटून घ्यायची गरजच नाही, कारण तन्वीचा स्वभाव आपल्याला कळून चुकलाय. तन्वी कशी आहे, कशी वागते हे सगळं काही आपल्याला माहिती आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही या गोष्टीमध्ये पडूच नका. सायली, तू मधुभाऊंना घे आणि आत जा. तेवढ्यात प्रिया बोलते, जा जा, त्या खुनी माणसाला नेऊन लपव, नाहीतर उगाचच परत अटक करायला येतील. तेव्हा मात्र अश्विनचा पारा चढतो आणि अश्विन सर्वांदेखत प्रियाचं थोबाडच फोडतो आणि प्रियाला म्हणतो, पुरे कर, कुणाला खुनी म्हणतेस? मधुभाऊंना. अगं जरा तरी विचार कर ना, तू काय वागतेस? त्यावेळेला लगेच प्रिया म्हणते, अश्विन तू माझ्यावरती हात उचललास? त्यावेळेला अश्विन बोलतो, हो, कारण तुझं वागणं खरंच खूपच विचित्र झालंय तन्वी. माझ्या तर डोक्यावरून पाणी जायला लागलंय. तन्वी, तुझ्याशी कसं वागावं तेच मला कळत नाही. प्रत्येक वेळेला तुला समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, प्रत्येक वेळेला तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहतोय, पण तू काय करतेस तन्वी? तू तर माझाच विश्वासघात करतेस. तन्वी प्लीज विचार कर ना. खरं सांगायचं तर तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय मला. तेव्हा लगेच तन्वी बोलते, अश्विन मी जे काही बोलली ना ते योग्य बोलली आणि तू मात्र नको ते करतोयस. खरं सांगायचं तर अश्विन जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, अजिबात विचार करायची गरज नाही. मधुभाऊ याच घरात राहणार आणि त्यामुळे तुम्हाला कोणत्याच प्रश्नांचा विचारच करायची गरज नाही. तेव्हा मात्र मधुभाऊ सायलीला म्हणतात, सायली माझ्यामुळे जर का त्रास होणार असेल तर प्लीज मला इथून जाऊ दे. प्लीज सायली मला इथे थांबू नकोस. त्यावेळेला सायली बोलते, मधुभाऊ तुम्ही तुमच्या लेकीच्या घरात आहात. त्यावेळेला अर्जुन मधुभाऊंचा हात हातात घेत म्हणतो, मधुभाऊ हे घर तुमचं आहे, तुमच्या लेकाचं आहे, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं, प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच सगळ्यांना पटवून देणं हे चुकीचं आहे. आणि ए तन्वी, आता तोंडातून एक जरी शब्द काढलास ना तरीसुद्धा विसरून जाई ना तू अश्विनची बायको आहेस ते. सकाळी जे झालं ते तुला पुरे नाही का, की अजून तुला वाद वाढवायचा आहे?
तेव्हा लगेच कल्पना बोलते, प्रिया मी तुझ्यासमोर हात जोडते, पण प्लीज तू शांत राहा. खरंच तुझ्या वागण्याचा आता कंटाळा आलाय. मुळात तू अशी कशी काय वागू शकतेस तेच कळत नाही. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात,
कल्पना अगं कोणाकडून अपेक्षा करतेस? या मुलीकडून? या मुलीकडून अपेक्षा करायची गरजच नाही. कल्पना, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, जर का तू या मुलीला आता शिक्षा दिली नाहीस तर. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अहो मी काय हिला शिक्षा देणार, हिचं उलट हिनी समजायला पाहिजे, पण ही मुलगी जे काही वागते ते चुकीचं वागते हे तिला वाटतच नाही.
तेव्हा मात्र मोठ्यानी प्रिया बोलते, आई तुम्हाला मला जी शिक्षा द्यायची असेल ना ती द्या, पण या वेळेला तरी मी चुकीची नाही. एका गुन्हेगाराला, एका खुन्याला आपल्या घरात लपवणं म्हणजे ते चुकीचंच आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, एक मिनिट, आम्ही कोणापासूनही लपवलेलं नाही. मधुभाऊ सुभेदारांच्या घरात राहतात हे प्रत्येक माणसाला माहिती आहे. आणि प्रिया, तू मधुभाऊंना बाहेर काढायला का टपलेस ग? तूच तर महिपतशी हातमिळवणी करून मधुभाऊंना संपवण्याचा प्रयत्न तर करत नाहीस ना? हे ऐकून मात्र चांगलीच बोलती प्रियाची बंद झालेली असते. त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, सायली उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस आणि मला तर आता तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. सायली, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सायली खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विनने सर्वांसमोर प्रियाचं थोबाड फोडत योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.